एक धाडसी पाऊल उचलत अंबरनाथ शहरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपाध्यक्ष असमुद्दीन खान यांनी एक महत्त्वाच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी उपोषण सुरू केले आहे. अंबरनाथ नगरपरिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांना शहरातील फेरीवाल्यांसाठी स्वतंत्र झोन देण्याची विनंती करणे हा खान यांच्या निषेधाचा उद्देश आहे. असमुद्दीन खानने या समस्येचं निराकरण करण्यासाठी अनेक प्रयत्न केल्यानंतर हे उपोषण करण्यात आले आहे. रस्त्यावर फेरीवाल्यांनी उच्छाद मांडला असल्याबद्दल त्यांनी नगरपरिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांना सातत्याने पत्र लिहून चिंता व्यक्त केली आहे. असे प्रयत्न करूनही फेरीवाल्यांच्या गजबजलेल्या रस्त्यांचा प्रश्न सुटलेला नाही. असमुद्दीन खान यांच्या उपोषणाला वेग आला असताना प्रशासन अधिकारी संखे व गावित यांनी उपोषणकर्ते यांना विनंती केली असताना उपोषण मागे घ्या, आपली मागणी चर्चा करून मान्य करू असे आश्वासन दिले, पण मागणी मान्य न झाल्यामुळे उपोषण चालू आहे. अंबरनाथ शहरातील या दीर्घकालीन समस्येवर तोडगा काढण्यासाठी स्थानिक अधिकाऱ्यांकडून नेमून दिलेल्या फेरीवाला क्षेत्र तयार करण्यासाठी तात्काळ कारवाई केली जाईल का याकडे आता लक्ष लागले आहे. या प्रसंगी माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील बागुल व कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रमुख मागण्या गेल्या अनेक महिन्यापासून हेच आहे की नागरिकांना मोकळेपणाने या छत्रपती शिवाजी चौकात चालता आलं पाहिजे. हा संपूर्ण चौक जो फेरीवाल्याने व्यापलेला असतो, नागरिकांना इकडे पायी चालायला पण जागा नसते, वाहनं सोडून द्या. आज बरेचसे नागरिक इकडे येऊन सांगतात की आम्हाला माहित नव्हतं की या रस्त्याने कार पण आम्हाला नेता येईल. तर एवढा हा अ, चौक मोकळा झाला आहे. सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन प्रमाणे रेल्वे स्थानकापासून एकशे पन्नास मीटर पर्यंत फेरीवाल्यांना बसण्याला मज्जाव आहे आणि त्या आदेशाचं पालन या स्थानिक प्रशासनानं करावं याची वारंवार मागणी आम्ही केली होती आणि ती मागणी जोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी असो तोपर्यंत ती पूर्ण केली जाते. आम्ही हटल्यावरती पुन्हा येऊन बसतात. तर नक्की फेरीवाले आणि स्थानिक प्रशासन यांच्यामध्ये काय लागेबंदी हा खरं विचार करण्याचा विषय आहे नागरिकांसाठी. फेरीवाल्यांसाठी ही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे आपली नगरपालिका यांच्याकडे आपण पत्रव्यवहार केलेला आहे, तसेच रेल्वे पोलीस यांच्याकडे देखील पत्रव्यवहार केलेला आहे, कारण की जो अ, ब्रिजची मालकी असेल त्यांनाही पत्र दिलेलं आहे आणि या सगळ्यांनी रोजच्या रोज कारवाई करावी अशी आपण त्यांच्याकडे मागणी केलेली आहे आणि ती मागणी पूर्ण होत नाही म्हणून आमचे मनसेचे उपशहराध्यक्ष बबलू खान हे आमरण उपोषणासाठी नागरिकांच्या सेवेसाठी इकडे बसलेले आहेत.